Dharavi ही आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे. याच धारावी पुनर्विकासाचा मुद्दा सध्या राजकारणामध्ये बराच चर्चेत आहे. त्यावरून विविध आरोप प्रत्यारोप होत आहेत. पण या प्रकल्पामुळे लवकरच धारावीचा चेहरा मोहरा बदलणार आहे. अनेक सोयी सुविधा, अम्युनिटीज तिथे येणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे सीईओ एस व्ही आर श्रीनिवास यांची विशेष मुलाखत आपण पाहूया.
नमस्कार, मी मनश्री पाठक आणि एबीपी माझाच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत. MUMBAI ही सतत बदलतीये. MUMBAI ही स्वप्ननगरी आहे हे आपण आजपर्यंत ऐकलेलंच आहे. मात्र आता MUMBAI ही भविष्याचा वेध घेतीये. याचं कारण असं आहे की MUMBAIतल्या वेगवेगळ्या जागांवर वेगवेगळी विकास कामं ही सतत सुरू असतात आणि सध्या सगळ्यात जास्त चर्चेत आहे ते म्हणजे MUMBAIतल्या धारावीची विकास कामं. MUMBAIतली धारावी ही आता विकसित होतीये. MUMBAI धारावी पुनर्विकास प्रकल्प हा उभा राहतोय, तो फक्त कागदावर नाही तर तो आता लवकरच प्रत्यक्षात देखील उतरणार आहे. कारण MUMBAIचं धारावीचं एक विशेष मॉडेल आता जगासमोर येऊ पाहत आहे. ही तीच धारावी आहे ज्या धारावीने कोविड संकट काळात आपले पाय घट्टपणे रोवून या संकटाशी सामना केला. ही तीच धारावी आहे जी MUMBAIतल्या लघु उद्योगांचं केंद्र आहे. ही तीच धारावी आहे जी आशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून ओळखली जाते आणि ही तीच धारावी आहे जी वेगवेगळ्या चित्रपटांमधून, मालिकांमधून तुम्ही आम्ही आजपर्यंत बघितलेली आहे. मात्र आता या धारावीचा आणि पर्यायाने MUMBAI, महाराष्ट्र आणि देशाचा चेहरा मोहरा बदलणार आहे. आपल्यासोबत याच धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे सीईओ आहेत श्री श्रीनिवासन सर. श्रीनिवासनजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं एबीपी माझावर.
धन्यवाद.
एकंदरीतच धारावीचा चेहरा बदलणार असं आपण म्हणतो, मात्र हा चेहरा बदलणार बदलणार असं कैक वर्ष आम्ही ऐकत आलेलो आहोत, धारावीकरांनी ऐकलेलं आहे. खरंच आता धारावी बदलणार का? धारावीचा पुनर्विकास प्रकल्प जो इतकी वर्ष वेगवेगळ्या कागदांवर वेगवेगळी रूपं घेत अवतरलेला आहे, तो प्रत्यक्षात अवतरणार का?
नक्की प्रत्यक्षात नजीकच्या काळामध्ये धारावीचा पुनर्विकास होईल आणि चेहरा बदलेल आणि त्यासाठी सर्वांचं सहकार्य पाहिजे. एकटा माणूस किंवा एकटा सरकार काही करू शकणार नाही, सर्वांचं सहकार्य पाहिजे. ते मिळालं तर निश्चित आता जो सिच्युएशन आहे, परिस्थिती आहे, ते बघून मला सांगता येईल की निश्चित लवकरात लवकर हा काम सुरू होईल आणि धारावीचा चेहरा मोहरा बदलेल.
अदानी समूहाने या प्रकल्पामध्ये एक उडी घेतलेली आहे असं आपण म्हणूयात. अर्थात महाराष्ट्र सरकारचा हा देखील सहयोग आहे आणि आजपर्यंत धारावी पुनर्विकास प्रकल्पाबाबत ज्या त्रुटी होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न झालेला आहे. एस पी व्ही आपण फॉर्म केलेला आहे, स्पेशल पर्पज व्हेकल्स फॉर्म केलेला आहे. काय फरक आहे आजपर्यंतच्या धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या आराखड्यांमध्ये आणि सध्याच्या आराखड्यामध्ये?
हे जो धारावी प्रकल्पाचा जो सुरुवात झाला होता, <clears throat> खरं म्हटलं तर दोन एकोणीसशे शहाऐंशी
हम्म
त्यानंतर दोन हजार तीन चारमध्ये dharavi पुनर्विकास प्रकल्पाचा सुरुवात झाला होता. आता आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत, म्हणजे जवळपास वीस वर्षापासून एक बीड प्रोसेसच चालू होता, टेंडर प्रोसेस बरेचशा वेळा कॅन्सल केला गेला आणि शेवटी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये मंजुरी मिळाली आणि एक फार महत्त्वाचा टप्पा आपण पार पडलेलो आहोत. दुसरा प्रश्न आपण विचारला की काय फरक आहे जुना आणि नवीन प्रकरणामध्ये. पूर्वी फक्त डेव्हलपर ड्रिव्हन प्रोजेक्ट होता, सर्व पवर्स किंवा अधिकार हो या सगळ्या गोष्टी डेव्हलपरने करायचं आहे, सगळं त्यांच्याकडे प्रॉफिट वगैरे त्यांच्याचकडे जायचं असा प्रश्न होता. परंतु यावेळी आपण थोडासा आउट ऑफ the box आपण म्हणतो, तो दुसरा नवीन प्रकाराचा थिंकिंग शासनाने केलेले आहे, ज्याच्यामुळे हे टेंडर प्रोसेसला आपण अंतिम टप्प्यावर आणलेले आणण्याचे यश मिळालेले आहे. नंबर एक, डेव्हलपरचे एकटं डेव्हलपरऐवजी आता एक S P V, special purpose vehicle, म्हणजे एक company Dharavi redevelopment project private limited हे कंपनी हे तयार झालेली आहे, त्यांच्यामार्फत हे पूर्ण प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन होणार आहे. परंतु त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा प्रतिनिधी पण असणार आहेत शासनाकडून <clears throat> आणि त्यांचा अध्यक्ष पण सुद्धा शासनाचा प्रतिनिधी असणार आहे. सो एक महत्त्वाचा फरक आहे. त्याच्यामुळे काय होतं, लोकल रहिवाशांनासुद्धा <clears throat> एक विश्वास वाटतो की सरकार त्याच्यामध्ये असल्यामुळे निश्चित एक चांगल्यापैकी काम होईल आणि त्यांचं अकाउंटेबिलिटी एक तिथे एक राहतो. हा एक मुद्दा आहे. That is one एक मेजर फरक आहे ज्याच्यामुळे ॲक्च्युली ह्या टेंडर प्रोसेसला एक अंतिम अंतिम टप्प्यात आपण आणू शकलो. दुसरा, मी नेहमी म्हणतो की Dharavi brownest of the brownfield projects, म्हणजे जो कधी प्रॉ हर एक प्रोजेक्टमध्ये जो काहीतरी अडचणी येऊ शकतील, सगळ्या अडचणी, तकलीफे, चॅलेंजेस हे प्रोजेक्टमध्ये आहेत. हे अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट आहे, मोस्ट कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये दुसरा फरक आपण असा केले म्हणून, because पूर्वी बरेचसे टेंडर प्रोसेस फिसकटले होते, कोणी उत्तर पण दोन हजार सोळामध्ये पाच वेळा एक्सटेन्शन देऊनसुद्धा कोणीही त्यांच्या बार्जपोलने सुद्धा कोणी ते टच पण केली नाही, कोणी आले नाही, उत्तर मिळालं नाही त्यांना, फेल गेले. म्हणून आपण दुसरा एक नवीन एक गोष्टी सांग हे केला की हे जो तिथे कमर्शियल स्ट्रक्चर भरपूर आहेत, कमर्शियल स्ट्रक्चर असल्यामुळे आपण त्यांना एक नवीन या उद्योग समूहाला धारावीमध्ये जो राहतात, त्यांचा उद्योग आहेत किंवा दुकान आहेत, त्याच त्या सर्व लोकांसाठी पुनर्विकास पूर्ण झाल्यानंतर जेव्हा रेग्युलर काम त्यांचं सुरू होतील तेव्हापासून पाच वर्ष त्यांना स्टेट जी एस टीचा रिफंड मिळेल, जेवढे ते पेमेंट करतील त्यांना.
हम्म. हम्म.
हे पहिल्यांदा आपण केलेलं आहे. तिसरा फरक आहे, हे अत्यंत मूळ स्वरूपाचा फरक आहे. पूर्वी आपण आताच्या एस आर एप्रमाणे पूर्वी आपण जो पात्र लोक आहेत त्यांनाच आपण घरं देत होतो. अपात्र लोकांना आपण हलवत होतो, ते रस्त्यावर जात होते किंवा दुसऱ्या ठिकाणी कदाचित ते घरा झोपडी बनत असतील किंवा निश्चित ते निर्वासित तरी होत होत होते.
पुन्हा एकदा झोपडी बांधत होते. हम्म, हम्म.
आणि दुसरा एस आर एमसुद्धा अजूनही तसंच होत आहे.
हम्म.
परंतु धारावीमध्ये पहिल्यांदा आपण एक नवीन प्रकारचा एक निर्णय शासनाने घेतलेला आहे की धारावीमध्ये राहणाऱ्या सर्वांना घर देण्याचा फार फार मोठी निर्णय शासनाने दिलेला आहे.
पात्र असो अपात्र असो.
ते पात्र असतील किंवा अपात्र असतील सर्वांना घर मिळणार आहे. जे पात्र असतील की त्यांना फ्रीमध्ये घर मिळणार, जो अपात्र असतील त्यांना रेंटल हाऊसिंगमध्ये जावं लागणार.
हम्म.
रेंटल हाऊसिंग शक्यतो दहा किलोमीटरच्या अंतरावर आपण त्यांना घर देण्याचा प्रयास करणार करणार आहोत. आणि दोन्ही साथसाथच होणार आहे, एकच एकत्रितच. असं नाही की एक झाल्यानंतर हे पूर्ण पात्र लोकांचा केल्यानंतर अपात्र होत लोकांच्या घरात सुरू होते, असा नाही आहे, एकत्रितच केलं जाणार आहे. आणि <clears throat> त्याच्यामध्ये अजून एक गव्हर्नमेंटने एक डिसिशन चांगल्यापैकी घेतलेलं आहे धारावीकरांसाठी. ते हे घेतलेलं आहे, एक रेंटल हाऊसिंग घेतलेलं आहे, भाडे का भाडे तत्वावर घर घेतलेलं आहे धारावीकडून. त्यांना वाटलं की त्यांच्याकडे एवढा पैसा झाला की त्यांना खरेदी करू शकतील घर, मग खरेदी करण्याचा मुभासुद्धा आपण दिलेला आहे त्यांना.
हम्म. अच्छा.
सो सगळ्यांना घर देण्याचा हे फार मोठी फरक आपण यावेळी केली. सो एस पी व्ही नवीन आहे, सगळ्यांना घर देण्याचा प्रस्ताव आहे. आणि तिसरा स्टॅ टॅक्स संदर्भात मी बोललो स्टेट जी एस टीचा. आणि चौथा महत्त्वाचा की हे प्रकरण प्र प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर हे बिल्डिंग सगळं आपण लोकल सोसायटींना हस्तांतरण करणार आहे. हस्तांतरण केल्यानंतर त्यांचं मेंटेनन्ससाठी पैसे लागतील त्यांना. सो आताच्या प्रक्रिया असा आहे की त्यांना फक्त आपण एक फक्त म्हणण्यापेक्षा एक चांगलं आहे ती पण एक एक निधी त्यांच्याकडे आपण कार्पस फंड म्हणतो आपण, त्याला आपण देणार आहोत. डेव्हलपरनी द्यायचं सरकारला, सरकार ते सोसायटीला देणार आहेत. परंतु इन एडिशन यावेळी पहिल्यांदा आपण असं केलं की कार्पस फंड तरी देणारच आहोत, इन एडिशन अजून एक व्यवस्था केली मेंटेनन्ससाठी की प्रत्येक बिल्डिंग मागे दहा टक्के त्यांनी कमर्शियल बांधून द्यायचं फ्रीमध्ये आणि आपण ते सोसायटीला हस्तांतरण करणार आहे. त्याचं भाडेसुद्धा ती सोसायटी घेऊ शकते. त्याच्यामध्ये दोन फायदे आहेत. नंबर एक, सोसायटीला बिल्डिंग्स मेंटेन्स करता येतील, because त्यांच्याकडे दोन उत्पन्न स्रोत आहेत आता. एक आहे की कार्पस आहे, एक रेंट पण मिळतो. दुसरा, लोकल लोकांना त्यांना धर भाड्यावर त्यांना दुकान पण देता येतील. सो सो लोकल इतर लोकांनासुद्धा फायदा होईल. असा प्रकारचा एक नवीनच आपण उत्प काही गोष्टी आपण केलेल्या आहेत. रेल्वेकडून लँड आपण घेत आहोत, तिथून तिथे पुनर्वसन आपण तिथे सुरू होणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, शक्य तितक्या कमीत कमी लोकांना आपण ट्रान्झिटमध्ये आपण पाठवणार आहोत. मॅक्सिमम लोकांना, शक्यतो शंभर टक्के लोकांना डायरेक्ट घरामध्ये, म्हणजे झोपडीतून डायरेक्ट घरामध्ये पाठवण्याची व्यवस्था, म्हणजे पाठवण्यापेक्षा त्यांना घर देण्याची व्यवस्था आपण करणार आहोत. आणि हे जो नवीन जो आपण केलेले आहे त्याच्यामुळे निश्चित इनफॅक्ट मला वाटतं की हे नवीन प्रकारचा आपण शासनाने निर्णय घेतल्यामुळेच ॲक्च्युली या बीड प्रोसेसला एक you know पूर्णत्वावर आणण्याचा एक यश आपल्याला शासनाला मिळालेलं आहे.
म्हणजे पहिला टप्पा तर यशस्वीपणे dharavi पुनर्विकास प्रकल्पाचा पार झालाय असं आपल्याला म्हणायला हरकत नाहीये.
पार केली. येस येस
वेगवेगळ्या नवनवीन गोष्टी तुम्ही सांगितल्यात, जसं जी एस टीचा परतावा मिळणं असो कमर्शियल लोकांना, किंवा त्यासोबतच कॉर्पस फंड असो, सगळ्या पात्र अपात्र लोकांना घरं असोत. मात्र आता मूळ संघर्षाचा मुद्दा इथेच आहे की पात्र कोण आणि अपात्र कोण. कारण जरी अपात्रांना घर मिळणार असं तुम्ही म्हणत असलात तरी सुद्धा त्यांना ते घर पैसे देऊन घ्यावं लागणार आहे. हे जे पैसे देऊन मिळणारं जे घर आहे, तुम्ही म्हणताय की दहा किलोमीटरच्या परिघात हे घर मिळू शकतं. याचा दर नेमका काय असणार आहे? रेडी रेकनरच्या दरानुसार ही घरं वाटली जाणार की त्याच्यात काही सवलती दिल्या जाणार?
त्यांचं डिसिशन आप आम्ही घेणार आहोत लवकर की त्यांचा नंबर वन एकचं भाडं किती असावी, नंबर टू त्याच्यावर ज्यांना खरेदीचं तर खरेदीचा रेट किती असावी, दर, दोन्ही गव्हर्मेंट फिक्स करेल. परंतु हे जो घर आहे एस पी व्हींनी बांधून फ्रीमध्ये बांधून गव्हर्मेंटला द्यायचं आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जमीनसुद्धा त्यांनीच घ्यायचं आहे खरेदी करून. दुसरा, पात्र कोण अपात्र कोण, पात्रतेचा नियम आहे की एक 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 जानेवारी दोन हजारचा पा अगोदर जो तो लोक आले असतील, तिकडे घर राहत असतील, तो स्ट्रक्चर असेल तर, आता स्ट्रक्चरचा पात्रता आहे, माणसाला नाही, स्ट्रक्चर असेल तर त्यांना सगळ्यांना पात्र पण धरणार आहोत. नंतर दोन हजारपासून दोन हजार अकरा जानेवारीपर्यंत जो घरं बांधले गेले असतील किंवा दुकान असेल ते सर्वांना अडीच लाख रुपये देऊन त्यांनाही घर मिळणार आहेत. परंतु त्याच्यामध्ये ग्राउंड फ्लोअरचा म्हणजे जमिनीच्या वरच्या घरांना किंवा स्ट्रक्चर्सला पात्रता आहे, त्याच्या वरच्या लोकांना पात्रता नाही आहे, ते लोक सगळे अपात्र आहेत. ग्राउंड फर्स्ट फ्लोअर आहे, पोटमाळा आहे किंवा दुसऱ्या मजल्यावर आहे, G plus two G plus three किंवा दोन हजार अकरा नंतर आलेले आहेत जे ग्राउंड फ्लोअरवर असतील किंवा वर असतील ते सर्व अपात्र आहेत. ते सर्व अपात्रांना आपण आम्ही आम्ही आता सांगितल्याप्रमाणे त्यांना आपण निर्वासित करतो. परंतु या प्रकल्पामध्ये पहिल्यांदा आपण त्यांना आपण घर देणार आहोत, त्यांनी रेंटल हाऊसिंग नंतर हायर परचेस त्यांना घेता येईल. त्यांचा रेट्स आम्ही निश्चितपणे मला वाटतं की परवडणारे घर त्या रेट आम्ही फिक्स करू.
या प्रकल्पाच्या दरम्यान धारावीकरांनी नेमकं जायचं कुठे असा प्रश्न धारावीकरांना पडलाय, कारण अनेक वर्ष हा प्रकल्प चालेल. किती वर्ष साधारण हा प्रकल्प चालू शकतो असा तुमचा अंदाज आहे आणि या वर्षांमध्ये धारावीकरांची व्यवस्था सरकार कुठे करणार?
सात वर्ष हा प्रकल्प पूर्ण करायचा आमचा असं मानस आहे, त्याप्रमाणे आपण कंडिशन पण घातलेले आहेत.
एखादी वर्ष इधर उधर होऊ शकेल इकडे तिकडे, परंतु सात वर्षामध्ये करायचं असं आमचा मानस आहे. नंबर टू, या दरम्यानच्या कालावधीत लोक कुठे जाणार आहे हा प्रश्न नेहमी पडतो. जनरली आपण काय करतो, एस आर ए प्रोजेक्ट्समध्ये त्यांना एदर आपण ट्रान्झिट अकॉमोडेशन देतो किंवा कुठेतरी एक घर बांधून देतो किंवा त्यांना भाडे देतो आपण, अराउंड वीस हजार रुपयाचे काहीतरी भाडे देतो दर महिन्याला पाठवतो. परंतु अगेन पहिल्यांदा मला वाटतं की या स्केलवर भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तरी नक्कीच आमचा प्रवाह प्रयत्न असा राहील की ड्युरिंग the कन्स्ट्रक्शनसुद्धा, कन्स्ट्रक्शन चालू असताना, पुनर्विकास चालू असताना धारावीकरांना तिथल्या तिथेच ट्रान्झिटमध्ये न पाठवता डायरेक्ट त्यांना तिथेच राहायचं, त्यांनी डायरेक्ट मग नवीन घरामध्ये प्रवेश करायचा, असा प्रयत्न आमचा चालू आहे.
हा सगळा एक मोठं धनुष्यबाण शिवधनुष्य पेलण्यासारखा आहे हा प्रोजेक्ट. म्हणजे हे शिवधनुष्य पेलल्यानंतर धारावीकरांना नेमकं काय मिळणार, त्यांची आयुष्य कशी सुधारणार, त्यांचं जीवनमान उंचावणार का, त्यांना कोणकोणत्या सुविधा मिळणार, केवळ घरांशिवाय किंवा केवळ दुकानांशिवाय धारावीकरांना आणखी काय काय मिळणार?
हां, एक तरी घर मिळणार आहे. घर MUMBAI मध्ये घर असणे एक ड्रीम आहे, फार मोठी गोष्ट आहे सगळ्यांना.
मोठी गोष्ट आहे.
या व्यतिरिक्त सध्या घर धारावीचा प्रश्न कसा आहे ते आपण जर व्हिजिट केला तर, आपण ते नेहमी तरी व्हिजिट करत असतो, आपण मी तरी बऱ्याचशा वेळा गेलो तिथे, जात राहणार आहे.
हम्म.
तिकडे परिस्थिती काय आहे, तिकडे पिण्याचं पाणी हा बेसिक प्रश्न आहे. एवढ्या वर्षाचा स्वातंत्र्य मिळाल्यानंतरसुद्धा घरामध्ये पाणी राहत नाही. कम्युनिटी टॉ कम्युनिटी नाही कम्युनिटीमध्ये तिकडे पब्लिक टॉयलेट, पब्लिक टॅप आहे, नळ, किंवा टॉयलेट असेल तर पब्लिक टॉयलेट आहे, बरोबर आहे की नाही?
रस्ते. हम्म.
सो त्याच्यामुळे कोणी तिकडे कधी कधी असा प्रश्न येतो, आपण आता सांगत होता की कोणीतरी काही ठिकाणी ते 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 मुलीला द्यायलासुद्धा तो लोक तयार असणे, लग्न पण ठरत नाही.
ल- लग्न ठरत नाहीत धारावीतल्या मुलांची.
त्यांचं कारण असं आहे की तिकडे आल्यानंतर मग टॉयलेट पण नाही आहे घरामध्ये. सो म्हणून आपण आता एक सामाजिक प्रश्न जो जो आता उद्भवतो ते पण दूर होईल त्याच्यामुळे, कोणत्या घरात घरामध्येच टॉयलेट आणि पाणी वगैरे सगळं व्यवस्था होईल.
हम्म.
मला वाटतं की दुनियामध्ये पहिल्यांदा मोठा असा गोष्ट घडत असेल की शहरामध्ये एक नवीन शहर तयार होतो आणि त्याच्यामुळे विन विन सिच्युएशन आहे. लोकांना तरी फायदा आहेतच हे सगळ्यामुळे, ॲट the same शासनालासुद्धा मला वाटतं की एक फार मोठी फायदा आहे. ॲट the same time एक बोलायचं असेल तर एकाच वाक्यामध्ये MUMBAI स्लम फ्री सिटी आपण म्हणतो, आपण नेहमी आपण करायचं म्हणून आपण बघतो. सध्या MUMBAI म्हटलं तर स्लम्स आहेत असा एक दृष्टिकोन आहे. आपण एअरप्लेनमध्ये उतरला तर स्लमच दिसतात.
सो स्लम फ्री सिटी करण्यासाठी करण्यासाठी एक धारावीचा पुनर्विकास एक मोठा पाऊल, पहिला मोठा पाऊल आहे असं मला वाटतं.
आत्ता जे धारावीकरांचं म्हणणं आहे की आम्हाला जी घरं दिली जात आहेत ती तीनशे पन्नास स्क्वेअर फीटची आहेत, मात्र सध्या त्यांची असणारी दुकानं, त्यांचा असणारा व्यवसाय, त्याची असणारी जागा, शिवाय राहण्याची जागा, असं जर एकंदर जागेचं आपण अंदाज घेतला तर ती तीनशे पन्नास स्क्वेअर फीटपेक्षा निश्चितच जास्त आहे. तीनशे पन्नास स्क्वेअर फीटाच्या घरांवर जर धारावीकर समाधानी नसतील आणि तशा पद्धतीचे त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत, त्यांची मागणी जास्त मोठ्या घरांची आहे, तर त्याच्यावर काही विचार करताय का प्रशासन?
हो, निश्चित. इनफॅक्ट मी डेटा सांगतो. आता जेव्हा केव्हाही बोलतो आपण तो डेटा महत्त्वाचा असतो. आपल्याकडे फॅक्ट्स काय आहे? फॅक्ट्स असा आहे, ऐंशी टक्केपेक्षा जास्त, तेराशे पंच्याऐंशी टक्के तीनशेपेक्षा कमी छोटी घरं आहेत.
बरं.
हे महत्त्वाचा प्रश्न आहे. हां, सो छोटे आहेत. सो त्यांना पण ज्यांच्याकडे दोनशे आहे, शंभर आहे, तरी पण त्यांना साडेतीनशे देणार आहोत. आणि सध्या आपण नियमानुसार तीनशेच आपण देतो.
एस आर ए नियमानुसार.
आपण ये कुठेही आपण MUMBAI मध्ये तीनशेपेक्षा जास्त देता येणार. आपण पन्नास स्क्वेअर फूट पहिल्यांदा आपण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे फूटचा घर आपण एस आर एमध्ये आपण देत आहोत. हे एक महत्त्वाचं आहे. ते ते ॲक्च्युली समजून सांगायला पाहिजे लोकांना. हे काम समजून काढण्याचं काम, समजून सांगण्याचं काम आमचंच आहे निश्चित, आणि आपल्या माध्यमातून हे साध्य होत आहे. सुरुवात आपण आज करतो. नंबर एक. नंबर दोन, हे जो पात्रतेसंदर्भात त्यांना आता मी सांगितल्याप्रमाणे एक सिंगल विंडो योजना आपण करतो. सो त्यांना प्रश्न विचारता येईल, उत्तर देतो आम्ही, आणि डॉक्युमेंट्स असतात निश्चित निश्चित निरसन करू. आणि अधिकारी सर्वांना आपण सेन्सिटाईज करतो की जेव्हा लोक येतील त्यांना ऐकून घ्यायला पाहिजे. सो म्हणून त्यांचा एक यंत्रणा आपण उभा करतो. त्यामुळे मला वाटतं की निश्चित हा प्रश्न चं निराकरण सिमलेसली होईल असा आमचा प्रयत्न
मात्र एकंदरीत धारावीत जर आज आपण पाऊल ठेवलं तर बघायला मिळतं की छोट्या छोट्या गल्लीबोळ्या आहेत, छोट्या छोट्या घरांमध्ये अनेक लोक राहत आहेत, जॉईंट फॅमिलीज आहेत, त्यांचे वारसदार आहेत, शिवाय त्यांची दुकानं आणि त्यांचे छोटे मोठे लघु उद्योग आहेत. अगदी गृहिणीसुद्धा पापड लाटण्यापासून ते वेगवेगळे लघु उद्योग करताना आपल्याला बघायला मिळत आहेत. कुंभारवाडा आहे, एक मोठी लेदर इंडस्ट्रीसुद्धा आहे, रिसायकलिंग इंडस्ट्री आहे. या सगळ्या लघु उद्योगांच्या केंद्राचं होणार काय? आक्षेप असा आहे अनेक राजकीय पक्षांचा जे विरोध करतायत किंवा अनेक धारावीकरांचा सुद्धा की अनेक लहान मोठे उद्योग जे महाराष्ट्राच्या बाहेर चाललेत, हे लघु उद्योगांचं केंद्र, हे लघु उद्योग हे सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर फेकले जातील का?
आहे. राजकीय मला काय बोलण्याचा अधिकार नाही, माझं काम पण नाही, मी काय बोलणार नाही. परंतु धारावीमध्ये काय करतो आपण ते मुद्दा थोडा सांगून सांगू सांगू इच्छितो. ज्यांचा जो लघु उद्योग आहे त्याच्यामध्ये फूड इंडस्ट्री पण आहे, म्हणजे बरेचसे उडुपी रेस्टॉरंट्स आहेत तिथे, पूर्ण MUMBAI ला ते इडली वडा देतात ते. In addition to leather industry आहे वगैरे आपण सांगितलं. त्यासाठी आमचा प्रयत्न असा राहील की जो पात्र असतील तर त्यांना धारावीमध्येच आपण पुनर्वसन करणार आहोत, नाहीतर इतर ठिकाणी करणार आहोत.
ॲट the same time जो पात्र झोपडपट्टी आहेत, जो कमर्शियल आहेत, लघु उद्योग, इंडस्ट्री, कमर्शियल, त्यांना पुनर्वसन झाल्यानंतर युनिट सुरू झाला तर नवीन ठिकाणी सुरू झाला तेव्हा तिथून पाच वर्ष त्यांना स्टेटचा जी एस टी जो आहे रिफंड त्यांना परतफेड केल्या जाणार आहे, परतावा मिळणार आहे त्यांना. हे फार मोठी निर्णय आहे because त्याच्यामुळे ॲक्च्युली शासनावर थोडा बोजा पण पडतोच, मोठा बोजा. परंतु शासनाने एक निर्णय घेतलेला आहे धारावीकरांच्या हितामध्ये की आपण हे करायला पाहिजे.
नक्की. त्याच्यामुळे येणाऱ्या दशकामध्ये सात ते दहा वर्षांमध्ये धारावीचा चेहरा बदललेला दिसेल हे तुम्ही दाव्याने सांगताय का? काय आवाहन कराल धारावीकरांना?
हो, तसंच आमचा प्रयत्न निश्चित राहणार आहे की सात आठ सात ते दहा वर्षामध्ये, सात वर्ष तरी आहेच नियम आपला, ऑर्डर कंडिशन आठ आहे, त्या दरम्यान निश्चित धारावीच्या चेहरामोहरा बदलायला दिसेल आणि मेनस्ट्रीममध्ये समाविष्ट होतील आणि धारावीमध्ये निश्चित बरेचसे इन्व्हेस्टमेंट्स येतील, ग्रोथ्स ग्रो इकॉनॉमिक ग्रोथ होईल, आर्थिक विकास होईल आणि बरेचसे नोकऱ्या पण क्रिएट केल्या जातील, तयार केल्या जातील आणि तिकडच्या मुलांना निश्चित ह्या विकासामुळे नोकऱ्या तरी मिळतील आणि स्वतःचा स्टार्टअपसुद्धा ते तयार करू शकतील.
नक्की
त्याच्यामध्ये त्याप्रमाणे आम्ही एक वातावरण तयार करतो. वातावरण म्हणजे फिजिकल फाय पैसे खर्च करून आपण चांगलं करणार आहोत, निश्चित त्याच्यामध्ये फायदा होईल.
नक्की. खूप खूप धन्यवाद या सविस्तर बातचीतीसाठी. तर त्यामुळे एकंदरीत श्रीरामांचा वनवास चौदा वर्षांचा होता, धारावीचा गेल्या वीस वर्षांचा वनवास आता संपतोय, कारण dharavi पुनर्विकास प्रकल्प जो आजवर केवळ कागदावरती रखडलेला होता त्याचा पहिला टप्पा तर यशस्वीपणे पार झालेला आहे. त्याच्यामुळे धारावीसोबत आता MUMBAI बदलते, मुंबईसोबत महाराष्ट्र आणि देश सुद्धा बदलतोय. त्यामुळे आशियातली सर्वात मोठी झोपडपट्टी ते लघु उद्योगांचं एक स्मार्ट केंद्र अशी धारावीची बदलती ओळख येत्या काही वर्षात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे या परिवर्तनासाठी आपल्याला सर्वांनाच सज्ज राहायला हवं. कॅमेरामन रुपेश आणि अजित सहमनशी पाठक, ABP Maza, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.